जालना आणि घनसावंगी विधानसभेवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा दावा. जर जालना विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला सुटली तर आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाप्रमुख अरविंद चव्हाण हेच असणार. विधान परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश विटेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती. राज्याच्या लोककल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हेल्पलाईन क्रमांक जारी. नागरिकांनी हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून समस्यांचे निराकरण करणे विटेकर यांचे आवाहन. जालना आणि घनसावंगी विधानसभेच्या जागेवर आम्ही महायुतीकडे दावा केला असल्याची प्रतिक्रिया विधान परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश विटेकर यांनी दिली आहे. जालन्यात आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तर देताना ते बोलत होते. जर जालना विधानसभेची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सुटली तर आमचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रमुख माजी आमदार अरविंद चव्हाण हेच आहेत, असं विटेकर म्हणाले. तीन पक्षांचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य राहील, असं देखील विटेकर यांनी म्हटलंय. राज्याच्या लोककल्याणकारी योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हेल्पलाईन क्रमांक जारी केलाय. अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा हेल्पलाईन क्रमांक जारी असून हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधून नागरिकांनी आपल्या अडीअडचणींचे निराकरण करावे, असं आवाहन देखील विटेकर यांनी केलंय. नागरिकांना शासनाच्या योजनेत नाव नोंदणी करण्यापासून ते योजनेचा लाभ घेण्यापर्यंत मार्गदर्शन करण्यात येते, अशी माहिती विधान परिषदेचे सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते राजेश विटेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
न्याय सगळं सुरू झालंय.
त्या बाबा त्या बाबतीमध्ये आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अरविंदांना यांनी त्या ठिकाणी माजी आमदार म्हणून ते काम करतायत, जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतायत. तळागाळापर्यंत संघटना बांधणीसाठी, पक्ष बांधणीसाठी, शाखासाठी, बूथ मॅनेजमेंटसाठी ते अनेक दिवसापासून प्रयत्न करत आहेत. बूथ मॅनेजमेंटची त्यांची प्रक्रिया माझ्या माहितीस जवळपास पूर्ण झालेली आहे. त्याचा अहवाल सुद्धा आमच्या वरिष्ठ नेत्यांकडे त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.
पण असं असं वाटत नाही की राष्ट्रवादी काँग्रेस ज्या म्हणजे पूर्वी अं, जालना जालन्यामध्ये तीन ठिकाणी निवडणूक लढवली, घनसावंगी असेल, बदनापूर असेल आणि भोकरदन असेल, असे तीन तीन जागा राष्ट्रवादीकडे होत्या. तर तुम्ही दोन जागावर समाधान मानणार आहे, त्यात पण आणखी निश्चितता नाही, कुठेतरी बॅकफुटला आला जिल्ह्यात असं वाटतं.
महायुतीचा निर्णय, सुरुवातीला दोन पार्ट्या होत्या युतीमध्ये, आघाडीमध्ये, आता तीन पक्ष आहेत. तीन पक्षाचा जो काही निर्णय राहील, तीन पक्षाचे नेतृत्व जे काही निर्णय घेतील ते सर्व कार्यकर्त्याला, आम्हा सर्व नेत्याला त्या ठिकाणी ते मान्यच करावे लागते.
दोन जागावर तुम्ही समाधानी होऊ शकता.
आता मुळात पाच जागा आपण सांगितल्यात, पाच पैकी तीन ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत, त्यांची तर जागा आम्ही घेऊ शकत नाही. राहिलेल्या दोन जागा आहेत, त्यामध्ये आम्ही त्या जागा मागण्यासाठी आम्ही ती मागणी घातलेली आहे.
अजित पवार साहेबांच्या गटाची पूर्ण जिल्ह्यामध्ये घडी बसली असं तुम्हाला वाटतंय का?
शंभर टक्के अजितदादा पवारांवर या जिल्ह्याचा प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक व्यक्ती प्रेम करतो आणि दादांसोबत बराच इथला वर्ग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा त्या ठिकाणी सोबतच आहे.
सगळ्या नियुक्त्या झाल्यात का तालुका?
स्तरावर महिला मंडळ
पूर्ण जिल्हा कार्यकारिणी झाली आहे, तालुका कार्यकारिणी सुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे.
मला वाटतं पण एका महिलेची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली होती, त्या आता नाहीये, असं काही झालंय?
नाही, आमच्याकडे तर आहेत ना महिला, आपल्याला तिथं व्यासपीठावर आहेत आमच्या.
सगळे.
जी.
दादा अर्थमंत्री आहेत.